जय लहुजी आणि जय भीम मित्रांनो, हा व्हिडिओ माझ्या मातंग समाजातील बांधवांसाठी. तुम्हाला वाटलं तर जास्तीत जास्त तुम्ही याला शेअर करू शकता. हिंदू मातंग समाजातील कोणी बांधव जर मंदिरात गेला तर त्याला मारहाणीचा शिकार व्हावं लागतं. हिंदू मातंग समाजातील कोणी नवरदेव जर मारुतीच्या मंदिरात गेला तर त्याला आणि त्याच्या पूर्ण वराडाला झोडपून काढलं जातं. हिंदू मातंग समाजातील एखाद्या मुलाने हिंदूच मुलीशी प्रेम केलं तर त्याची हत्या केली जाते. तर मित्रांनो, माझा थेट सवाल आहे, मग आपण गर्व से कहो हिंदू हे असं का म्हणायचं? जो धर्म आपल्याला अपमानास्पद आणि दारिद्र्याची किंवा आपली अविरत अवहेलना करत असेल तर अशा धर्माचा आपण अभिमान किंवा गर्व का बाळगायचा? Annabhau साठेंनीही कधी गर्व बाळगला नाही किंवा आपल्या लहुजी वस्तादांनीही कधी धर्माचा गर्व बाळगला नाही. त्यांनी तर अविरत सत्यशोधक चळवळीमध्ये त्यांचं पूर्ण आयुष्य पणाला लावलं होतं. मुक्ता साळवे देखील तुम्हाला धर्म नाही असंच सांगते. मग आपण गर्व से कहो हिंदू हे असं का म्हणायचं? लोकशाहीर Annabhau साठे म्हणतात, धनवंतांनी अखंड पिळले, धर्मांधांनी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर झाले साव, जग बदल घालून घाव, मग सांगून गेले भीमराव. लहुजी वस्तादांनी महात्मा फुलेंच्या सत्यशोधकी चळवळीशी आपली एक नाळ जोडून दिली आणि त्यातूनच आपली मुक्ता साळवे उभी राहिली. मुक्ता साळवे त्यांच्या धर्म नसलेली माणसं आहोत या निबंधामध्ये थेट सवाल करते, प्रश्न करते की वेदाचा आणि धर्मपुस्तकांचा जर एकानेच अनुभव घ्यायचा आहे, जर ते पाहण्याची एकालाच परवानगी आहे आणि बोलण्याची परवानगी आहे, तर मग आम्ही धर्मरहित आहोत. ती धर्मनिर्मात्याला प्रश्न करते, ती बोलते, हे ईश्वरा, तूच सांग की तुझ्याकडून असा कुठला धर्म आलाय ज्याचा आम्ही अनुभव घेऊ. एकानेच खदाड मनुष्याप्रमाणे धर्माचा अनुभव घ्यायचा आणि बाकीच्यांनी त्यांच्या तोंडाकडे पाहायचं. असे धर्म, कुठलेही धर्म या पृथ्वीवरून नष्ट होत आणि आम्ही अशा धर्माचा अभिमान देखील बाळगावा आमच्या मनात देखील न येवो, असं आपली चौदा वर्षाची मुक्ता साळवे त्याच टायमिंगला आपल्याला सांगून गेली. तरीही आपण या धर्मव्यवस्थेमध्ये एवढे अडकून का राहिलो आहोत? माझ्या मातंग समाजातील मित्रांनो, काल परवाच्याच घटना आहेत. एका मातंग समाजातील मुलाने स्वतःला सवर्ण समजणाऱ्या आणि मातंग समाजापेक्षा श्रेष्ठ समजणाऱ्या धनगर समाजातील मुलीशी प्रेम केलं. हाच त्याचा गुन्हा झाला. त्याची गावातनं धिंड काढली जाते, त्याचे हातपाय बांधून त्याची हत्या केली जाते. त्या मुलीचं आणि त्या मुलाचं आयुष्य संपवून त्यांना विहिरीत टाकून दिलं जातं. नांदेड जिल्ह्यातली एक घटना पुढे आलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एक व्यक्ती आणि त्याची मुलगी मातंग समाजाचे जेव्हा गावच्या मारुतीच्या मंदिरात जातात पाया पडण्यासाठी, दर्शनासाठी, तेव्हा त्यांना तू आमच्या दारापासून गेलाच का म्हणून देखील मारहाण होते. आपण आजही बघत आहोत की मातंग समाजातील एखाद्याच्या घरी मयत झाली तर त्या मयतीला हितभर जागा देखील दिली जात नाही. धर्माची ठेकेदारी घेतलेली लोक तुम्हाला तेव्हा विरोध करतात. जर असं असेल तर मातंग समाजातील तरुणांना माझं आव्हान आहे की तुम्ही चिकित्सक बना, तुम्ही तर्कशुद्ध बना आणि थोडं तर्काच्या आधारावर जर तुम्ही विचार करायला लागलात तर तुम्हाला कळेल की खरंच आपण गर्व से कहो हिंदू हे असं म्हणायचं की मुक्ता साळवेप्रमाणे आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत असं म्हणायचं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला धर्माबद्दल किंवा या धर्म धर्मीय अहंकाराबद्दल, धर्माच्या गर्वाबद्दल आणि मुक्ता साळवेंच्या या निबंधाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जय लहुजी, जय भीम.